नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पूर्णाजी घरातले सगळेच आता अपसेट झालेले असतात आणि मग त्याच्यानंतर पूर्णाजी आता अर्जुन आणि सायली यांच्या दोघांनाही सांगत असते की ज्या दिवशी तू या सायलीला लग्न करून या घरामध्ये घेऊन आलास ना, त्याच दिवशी मी तिला घराबाहेर काढायला हवं होतं, पण मात्र मी तुमच्या दोघांच्याही मनाचा विचार केला. कल्पनाने देखील सायलीविषयी खूप मोठा गैरसमज करून घेतलेला असतो आणि आता कल्पना पूर्णाजीला म्हणते की पूर्णाई त्यावेळी माझ्या डोळ्यावरती गैरसमजाची पट्टी बांधलेली होती. खरं तर सर्वात मोठी चूक माझी झाली. जेव्हा अर्जुन सायलीला घरी घेऊन आला का तेव्हा आयुष्यात पहिल्यांदा मी पूर्णाजीच्या विरोधामध्ये उभं राहिले. सून आणि बायको म्हणूनची माझी सगळी कर्तव्य बाजूला सारली, कारण तेव्हा मी फक्त एक आई होते. पण त्या आईपणाला डाग लागला फक्त अर्जुन तुझ्यामुळे. आणि कल्पनासुद्धा हा सगळा विचार करता खूप रडत असते आणि कल्पनाला सुद्धा खूप वाईट वाटत असतं आणि सगळ्यांची मनं खूपच दुखावलेली असतात. अर्जुन आणि सायली यांच्या दोघांच्याही डोळ्यातले आता अश्रूचे थेंब काही थांबलेले नसतात. आता अर्जुन आणि सायली यांच्या दोघांनाही खूप वाईट वाटत असतं. मग त्याच्यानंतर आता प्रतिमा बरोबर पॉईंटवरती येते आणि घरातल्या सगळ्यांना सांगत असते, मला काय वाटतं आपण यांच्या दोघांचीही बाजू एकदा ऐकून घ्यायची का? कल्पना आता म्हणत असते, नाही प्रतिमा, तू अजिबात यांची बाजू घेऊ नकोस, कारण मी सुद्धा तेव्हा हेच केलं होतं. अगं प्रतिमा, अर्जुन आणि सायली यांच्या दोघांच्याही मागे मी ढाल बनून उभी राहिले होते. त्याच्यानंतर जेव्हा अर्जुन आणि सायली यांच्या दोघांचंही लग्न होतं आणि लग्नाचे पहिले विधी होते तेव्हा पूर्णाजीने विधीसाठी सक्त नकार दिला होता. पण मात्र प्रतिमा अर्जुन आणि सायली यांच्या दोघांच्याही बरोबर राहून पूर्णाजीच्या विरोधात बोलली होती की आपण सुनेचा खूप आदर करतो आणि सायली या घरची सून आहे, त्याच्यामुळे मला असं वाटते की हे विधी व्हायला हवेत. पूर्णाजी, मी तुमचा अनादर करत नाहीये. आणि हात जोडून कल्पना म्हणाली होती की मला हे विधी करण्याची फक्त परवानगी द्या. कल्पना आता म्हणत असते की दिवसातून दहा दहा वेळा मी पटवून द्यायचे की सायली किती गुणी मुलगी आहे, पण मात्र ही मुलगी तेव्हा कुठले गुण दळत होती ना हे मला कुठे माहिती होतं. त्याच्यानंतर आता इकडे मधुभाऊंना सुद्धा खूप वाईट वाटत असतं. मधुभाऊ आता इकडे कल्पनाकडे येतात आणि कल्पनाला म्हणतात की बास कल्पना मॅडम, हे जे काही घडलं ना ते खूप विचित्र आहे आणि हे माझ्या आकलन शक्तीच्या बाहेरचं आहे. ज्या मुलीला मी सख्ख्या मुलीप्रमाणे वाढवलं, तिला वागवलं, ती मुलगी अशी अनैतिक वागली याच्यावरती माझा अजिबात विश्वास नाही बसत आहे. सायली आता इकडे मधुभाऊंना रडतच सांगत असते की नाही मधुभाऊ, तुम्ही तरी असा निदान विचार करू नका, मी असं काही अनैतिक नाही वागलेले. मग त्याच्यानंतर कल्पना आता सायलीला म्हणते, हे असं कॉन्ट्रॅक्ट करून परपुरुषाबरोबर एकाच खोलीत राहणं हे असं अनैतिक आहे का गं? कल्पना आता वाटेल ते बोलत असते आणि कल्पना आता म्हणते, तुम्ही हे असं कॉन्ट्रॅक्ट करून सभ्य माणसाच्या घराला सुरुंग लावलाय. घरातले सगळेच अगदी वाटेल तसं बोलत असतात आणि ज्यांना ज्यांच्या मनामध्ये काय काय येईल ते ते सगळं बरवून टाकत असतात.
पण मात्र या गोष्टीमुळे सायली आणि अर्जुन यांच्या दोघांनाही खूप वाईट वाटत असतं. इकडे हे सगळं पाहता, हा सगळा तमाशा पाहता तर प्रियाच्या पोटामध्ये खूपच गुदगुद्या होत असतात आणि तिला खूप भारी वाटत असतं. सायली आता इकडे कल्पनाला म्हणत असते की तुमची माफी मागण्याचं धाडस तर माझ्यामध्ये अजिबात नाही आहे, पण आई प्लीज मला एकदा बोलू द्या, पण आई माझ्यावरती विश्वास ठेवा. तर मग आता याच्यावरती कल्पना लगेच सायलीला म्हणते, विश्वास म्हणजे? अगं सायली विश्वास म्हणजे काय? अगं नेमकं विश्वास म्हणजे काय या शब्दाचा तुला अर्थ तरी माहिती आहे का गं? सायली आता सांगत असते, आई प्लीज मला बोलू द्या, मी नेमकं काय सांगते हे माझं ऐकून घ्या. पण मात्र सायली आता कल्पनाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत असते. कल्पना आता सायलीला धक्का देते आणि मोठ्याने ओरडत म्हणते की मला आई म्हणू नकोस. तर मग तशीच सायली आता इकडे टेबलवरती जाऊन पडते. आता सायलीच्या डोक्याला लागलेलं असतं. अर्जुन आता सावकाशपणे आता सायलीला उठवतो आणि तिची काळजी करत असतो. पण मात्र इकडे प्रताप लगेच आता अर्जुनला म्हणतो, अरे अर्जुन का तू उगाच नाटकं करतोयस? तू सायलीचा नवरा आहेस, याचा का अभिनय करतोयस? सुमन सुद्धा आता म्हणू लागते, अरे अर्जुन तुझ्या या अभिनयाला आम्ही सुद्धा बोललो की वाटायचं की या नवऱ्या बायकोंचं एकमेकांवरती किती प्रेम आहे. नागराज सुद्धा आता त्याच्यामध्ये भर घालत म्हणतो की सुमन तर नेहमी म्हणायची की जोडपं असावं तर अर्जुन आणि सायलीसारखं. मग त्याच्यानंतर आता इकडे कल्पना रडतच म्हणू लागते, जोडपं काय म्हणताय, हे तर साधे नवरा बायको सुद्धा नाही आहेत. मग त्याच्यानंतर अर्जुन आता बोलू लागतो की आहोत मम्मा, आम्ही खरे नवरा बायकोच आहोत. मम्मा आम्ही देवाग्नीला साक्षी मानून सगळ्या रिच्युअलप्रमाणे लग्न केलंय. तेव्हा तिथे चैतन्य सुद्धा होता आणि कुसुमताई सुद्धा होत्या. त्याच्यानंतर अर्जुन आता कुसुमताईला म्हणत असतो की कुसुमताई तुम्ही सांगा ना मम्माला, आम्ही मंदिरामध्ये देवासमोर सात फेर घेतलेत, आमचं सगळ्या रिच्युअलप्रमाणे लग्न झालंय. इकडे कुसुमताई आता म्हणू लागते की खरं आहे हे, यांचं लग्न विधिवत झालंय. आणि कुसुमताई मधुभाऊंना सुद्धा हे पटवून देण्याचा प्रयत्न करत असते. पण मात्र आता पूर्णाजी म्हणत असते, यांच्या लग्नामागचं कारण काय होतं तर हे असं कॉन्ट्रॅक्ट. अरे असं झालेलं लग्न आम्हीच काय तर जगातला कोणीही नाही मानणार. माणुसकी, नाती, प्रेम या सगळ्यावरचा विश्वास उडावा ना असं वागलाय तुम्ही. इकडे पूर्णाजी व घरातल्या सगळ्यांचं बोलणं ऐकता प्रतिमाला खूप वाईट वाटत असतं आणि सगळे शांतपणे फक्त तमाशा बघत असतात. मग त्याच्यानंतर कल्पना आता म्हणत असते, सायली अगं मी तुला मुलगी मानलं होतं, पण मात्र तू आई या शब्दाचाच अपमान केलास. इकडे सायली मात्र शांतपणे बसलेली असते आणि सायली अर्जुन दोघीही शांतपणे फक्त घरच्यांचं बोलणं ऐकत असतात. कल्पना आता म्हणत असते, अगं या नात्यामध्ये अपार माया असते, जीव ओवाळून टाकावं असं प्रेम असतं. आई आणि मुलीचं नातं नेमकं काय आणि कसं असतं हे जर तुला माहिती असतं ना तर तू हे असं वागलीच नसतीस. इकडे कल्पना व घरातल्या सगळ्यांचं बोलणं पाहता मधुभाऊंना सुद्धा खूप वाईट वाटत असतं आणि मधुभाऊंची मान सुद्धा आता सायलीमुळे शर्मेने खाली गेलेली असते. कल्पना सायलीला वाटेल ते बोलत असते आणि सायलीला म्हणत असते, तुझ्यावरती संस्कार करणारी आई नव्हती ना, म्हणून तो नवरा बायको या नात्याला असा कलंक लावलास. मग आता कल्पनाचं हे बोलणं पाहता सगळेच आता आश्चर्याने कल्पनाकडे पाहायला लागतात आणि सायलीला सुद्धा खूप वाईट वाटत असतं. मग त्याच्यानंतर आता इकडे कल्पनाच्या बोलण्यामुळे प्रतिमा इकडे कल्पनाकडे येते आणि तिला समजावून सांगत तिला म्हणू लागते, अगं कल्पना राग आवर, हे बघ सायली चुकीचं वागली, मुलांकडून चुका झाल्यात, पण मात्र त्याचा कारण सायलीचा पोरकेपणा नाही असू शकत. प्रतिमा अशी कल्पनाशी बोलायला गेली ते पाहता प्रिया लगेच आता आश्चर्याने तिच्याकडे पाहायला लागते. प्रियाला असं वाटतं की प्रतिमा आता सगळं काही सावरून घेईल. अगं ज्या मुलीने साधा आपल्या आईला बघितलं सुद्धा नसेल त्या मुलीला आई आणि मुलीच्या नात्याची किंमत नाही कळणार तर मग कोणाला कळणार गं? मग त्याच्यानंतर प्रतिमाचं आता हे सगळं बोलणं पाहता प्रिया लगेच आता प्रतिमाला शांत करत म्हणते, अगं आई काय गं, तू मनाने खूप हळवी आहेस, त्याच्यामुळे तू यांच्यामध्ये पडूच नकोस. प्रिया आता प्रतिमाला शांत करण्याचा प्रयत्न करत असते. अगं पण एकदा मामीचा चेहरा बघ, तुला तिचं दुःख दिसत नाहीये का? मग त्याच्यानंतर इकडे प्रियाचं हे सगळं बोलणं पाहता इकडे कल्पना लगेच आता सायलीला ओरडत म्हणते, पण हिला कुठे दिसतंय माझं दुःख? कल्पना आता सायलीकडे येते आणि सायलीला जाब विचारू लागते आणि तिला असडत अडसडत कल्पना आता सायलीला म्हणत असते, काय गं सायली, काय चाललंय तुझं, कुठली शिक्षा देतीयस तू मला? अर्जुन आता इकडे कल्पनाला म्हणू लागतो, मम्मा तू शांत हो, हे बघ आम्हाला कोणाची फसवणूक करायची नव्हती. पण मात्र कल्पना म्हणते, तुम्ही फसवणूक तर केलीच ना. कल्पना म्हणू लागते, हे बघ अर्जुन, आज जर आम्हाला सत्य कळलं नसतं तर तुमचं हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज अजून किती दिवस चालणार होतं सांग ना. प्रताप आता म्हणू लागतो, मधुभाऊ अजून निर्दोष सुटलेले नाही आहेत आणि ही केस अजून खूप वर्ष चालू शकते आणि जितकी वर्ष ही केस चालली असती ना तितकी वर्ष आपला हा लेक आपल्याला मूर्ख बनवत राहिला असता. मग त्याच्यानंतर प्रतापसुद्धा आता अर्जुन आणि सायली यांच्या दोघांच्याबद्दल खूप मोठा गैरसमज करून घेत असतो. अर्जुन आता म्हणत असतो की डॅड तसं काहीही नाही आहे, पण मात्र कल्पना लगेच आता इकडे ओरडत म्हणते की मग कसं आहे, आपली आई भोळी आहे, आपल्या प्रेमापायी आंधळी आहे, मग आपण तिच्याबरोबर कसंही वागलं तरीसुद्धा चालणार आहे. सांग ना अर्जुन, असंच म्हणायचं आहे ना तुला? आणि कल्पना अर्जुनला सुद्धा आता विचारत असते की सांग अर्जुन, बोल काहीतरी, असंच आहे ना? कल्पना सुद्धा आता खूप रडत असते. अर्जुन आणि सायली हे दोघेही खूप रडत असतात. मग त्याच्यानंतर प्रतिमा आता इकडे कल्पनाकडे येते आणि कल्पनाला सावरते आणि तिला बाजूला घेते. त्याच्यानंतर आता इकडे पूर्णाची बोलू लागते, अगं कल्पना, आपल्याला आपला एक एक वेडेपणा आठवला ना तर स्वतःचीच कीव करावी लागते. सायलीला मी म्हणाले होते की माझी खोली म्हणजे तुझं माहेर आहे आणि फक्त अर्जुनची खोली म्हणजे तुझं सासर आहे. पण मला आत्ता कळतंय ना हिला माहेराची किंमत होती आणि सासर तर हिच्यासाठी अस्तित्वातच नव्हतं. इकडे घरच्या सगळ्यांचं बोलणं पाहता सायलीला सुद्धा खूप वाईट वाटत असतं आणि इकडे मधुभाऊंना सुद्धा आता त्यांचं दुःख हे अनावर झालेलं असतं आणि मधुभाऊ सुद्धा खूप अपसेट झालेले असतात. प्रताप इकडे सायलीला म्हणतो की मला असं वाटायचं की आपल्यामध्ये बाप लेकीचं नातं निर्माण झालंय, पण खोटं, तो सगळा फक्त एक भ्रम होता. तू एका कागदावरती सही केली म्हणून तात्पुरतं मला सासरा मानत होतीस ना? अगं तू एवढ्या वेळा मला बाबा अशी हाक मारलीस, पण मात्र त्यातली एकही हाक अशी मनापासून नव्हती का गं? सायली इकडे खुणावत सांगण्याचा प्रयत्न करत असते की नाही तसं काहीही नाहीये, पण मात्र आता सायलीचं कोणी काहीही ऐकून घ्यायला तयार नसतं. अस्मिता आता इकडे प्रतापला म्हणू लागते, डॅड तुम्ही मला ओरडायचात, माझ्यापेक्षा तुम्ही हिला जवळ केलं, पण मात्र हिने काय केलं पाहिलं ना तुम्ही?
त्याच्यानंतर आता प्रताप म्हणतो, आणि तू रे अर्जुन, तुला मी सुखी संसाराचे सल्ले द्यायचो तेव्हा मनातून हसत असशील ना मला? मी तुला सांगायचो की बायकोचा नेहमी आदर कर, तिच्या चेहऱ्यावरचा आनंद आपल्यासाठी नेहमी महत्त्वाचा असतो असं सांगायचो ना मी तुला, तेव्हा मनातून माझी खिल्ली उडवली असशील तू. प्रतापसुद्धा आता अर्जुनला वाटेल ते आणि नको नको ते बोलत असतो. प्रताप अर्जुनला म्हणत असतो, आपण यांना फसवतोय आणि त्यामुळे तुला मनातून खूप आनंद होत असेल ना? अर्जुन अरे तू एक उत्कृष्ट नवरा व्हावा अशी माझी इच्छा होती, पण मात्र तू एक उत्कृष्ट मुलगासुद्धा होऊ नाही शकला. बिचारे अर्जुन सायली यांच्या दोघांना नेमकं आता त्यांच्या सगळ्यांच्या बोलण्यापुढे काय बोलावं काहीही समजत नसतं. त्यांचं कोणीही ऐकायला सुद्धा तयार नसतं. त्यांच्या सगळ्यांच्या डोक्यावरती आता एक मोठ्या संकटाचा डोंगर कोसळलेला असतो. अर्जुन आता इकडे म्हणत असतो, डॅड प्लीज तुम्ही काहीही बोलू नका, हे सगळं खूप वेगळ्या डिरेक्शनला चाललंय, हे बघा तसं काही नाहीये. मग त्याच्यानंतर रविराज आता इकडे अर्जुनला म्हणतो, अर्जुन जेव्हा आपली बाजू लंगडी असते ना तेव्हा वाद घालायचा नसतो, हे माहिती ना तुला? सायली रडतच रविराजला म्हणत असते की तुम्ही तरी आमच्यावरती विश्वास ठेवा, आम्ही कुठल्याही नात्याचा असा अपमान केलेला नाहीये. मग त्याच्यानंतर आता इकडे मधुभाऊ सायलीकडे येतात आणि सायलीला म्हणतात, मधुभाऊ सायलीवरती चिडत म्हणतात, सायली तू नात्याबाबतीत जेवढं कमी बोलशील ना तेवढं चांगलंच आहे. आत्तापर्यंत तुला कधीही मान खाली घालण्याची वेळ नव्हती आली, पण आज फक्त केवळ तुझ्यामुळे मला मान खाली घालावी लागतीये. मधुभाऊसुद्धा सायलीवरती वाटेल तसे आरोप करत बोलत असतात की तुझे हे काय केलंयस ना ती फक्त एक चुकी नाहीये, फक्त गुन्हा नाहीये, तर ते एक पाप आहे आणि तुझ्या ह्या पापाचं ओझं तुझ्या ह्या म्हाताऱ्या बापाच्या खांद्याला आता पेलवत नाहीये. आणि मधुभाऊसुद्धा आता सायलीसमोर खूप रडत असतात आणि मधुभाऊंचं हे सगळं बोलणं पाहता सायलीसुद्धा खूप दुःखी होत रडत असते. त्याच्यानंतर आता इकडे कुसुमताई मधुभाऊंना समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते की मधुभाऊ नको, तुम्ही काय यासाठी त्रास करून घेताय. मग मधुभाऊ आता म्हणू लागतात, मग कुसुम मी काय करू सांग ना, बहीण आहे ना ही तुझी. बघ जिला स्वतःच्या नात्याचा आदर करणं जमलं नाही ती मानलेल्या बापाचा आणि मानलेल्या बहिणीचा काय आदर करणार. सायली आता इकडे मधुभाऊंच्या डायरेक्ट पाया पडते आणि रडत मधुभाऊंच्या पायाशी येत म्हणत असते, मधुभाऊ मला माफ करा, मला वाटलं नव्हतं की माझ्यामुळे तुमच्यावरती ही वेळ येईल. मधुभाऊ सायलीचा हात पकडत मधुभाऊ सायलीला म्हणत असतात, हे बघ या हाताने माझे पाय पकडण्यापेक्षा ना माझा गळा दाब आणि मला कायमचं संपवून टाक. हे सगळं तर खूपच अनपेक्षित असतं आणि या सगळ्या गोष्टीमुळे सायलीला खूपच मोठा त्रास होत असतो. सायली अर्जुन यांच्या दोघांवरती दुःखाचा खूप मोठा डोंगर कोसळलेला असतो आणि त्यांच्या दोघांनाही असं एक्सेप्टेड नव्हतं की असं काही होईल म्हणून. आता इकडे मधुभाऊ सायलीला म्हणत असतात, तुझ्या या सासरच्या माणसांसमोर मी ताटमानेने कसा उभा राहू? अगं मी नकळतपणे बोलून गेलो की तुझ्या सासरची माणसं, पण मात्र तुला त्या माणसांचा सुद्धा आता आदर ठेवता नाही आला गं. सायली मधुभाऊंना म्हणत असते, मधुभाऊ ही सुद्धा माझीच माणसं आहेत. सायली प्रतापकडे येते आणि त्याचा हात पकडत म्हणते, तुम्ही जसे माझे बाबा आहेत ना तसेच हे सुद्धा माझे बाबा आहेत. पण मात्र प्रताप आता सायलीचा हात हिसकावून टाकतो आणि तिचा हात सोडवतो. हे पाहता तर सायलीला आणखीनच वाईट वाटत असतं. सायलीचं कोणी काहीही ऐकून घ्यायला तयार नसतं, पण बाकी काही का असेना पण मात्र प्रियाच्या तर सगळ्या गोष्टी अगदी मनाप्रमाणे घडत असतात आणि तिला खूपच आनंद झालेला असतो आणि तो सगळा तमाशा तिच्या डोळ्याने पाहता प्रियाला सुद्धा खूप भारी वाटत असतं. सायली आता इकडे पूर्णाजीकडे येते आणि पूर्णाजीला म्हणते की पूर्णाजी, तुम्ही सकाळी माझ्यासाठी कुठला शब्द वापरला होता? तर नितळ. मी एक वेळ तशी नसेल देखील, पण तुम्हाला वाटतंय तितकी खोटारडी मी नाही हो पूर्णाजी, माझ्यावरती विश्वास ठेवा. पण मात्र पूर्णाजीसुद्धा काहीही बोलत नाही आणि पूर्णाजी सायलीचं काहीही बोलणं ऐकून घ्यायला तयार नसते. सायली अश्विनकडे येते आणि त्यालासुद्धा पोटतिडकीने सांगण्याचा प्रयत्न करत असते की अश्विन भाऊजी, तुम्ही तर सख्या भावासारखे माझ्या पाठीशी उभे राहिलात ना, अहो राखी बांधली ना मी तुम्हाला. तर मग आता अस्मिता लगेच बोलते, ज्या मुलीला नात्यांचं महत्त्व कचऱ्यासारखं आहे त्या मुलीला राखीचं महत्त्वसुद्धा काय असणार आहे? तुझ्यासाठी तो तर कॉन्ट्रॅक्टसाठी बांधलेला एक धागाच असणार. सायली अश्विनला म्हणते की अश्विन भाऊजी, तुम्हाला सुद्धा असंच वाटतंय का हो? मग त्याच्यानंतर अश्विन रडतच सायलीला म्हणतो की वहिनी प्लीज मला काहीही विचारू नकोस, या शॉकनंतर कसं बाहेर पडावं ना हेच कळत नाहीये आणि खरंच सॉरी, मला नाही वाटत की मी यानंतर तुला वहिनी म्हणू शकेल. सायली तर आता खूपच दुःखी झालेली असते आणि सगळ्यांनी सायलीबरोबरचं असलेलं नातं एका झटक्यामध्ये तोडून टाकलेलं असतं. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत इकडे कल्पना आता सायलीचा हात पकडते आणि सायलीला म्हणते, चल सायली, तुला या घराबाहेर काढण्याची वेळ आली आहे. कल्पना सायलीला ओढत ओढत आता इकडे गेटपाशी आणते आणि तिला धक्का देऊन घराबाहेर काढते. पण मात्र अर्जुन ठामपणे सायलीच्या मागे असतो आणि सायलीला म्हणतो की यामध्ये चूक फक्त मिसेस सायलींची नाही आहे तर माझीसुद्धा आहे. आणि अर्जुन सायलीला घेऊन तिकडनं जाऊ लागतो, पण मात्र सायली अर्जुनला शपथ देते आणि त्याला थांबवून घेते. आणि मग त्याच्यानंतर सायली आणि अर्जुन दोघेही कायमचे वेगळे होतात. मधुभाऊ आता सायलीला तिकडनं घेऊन जातात आणि अर्जुन पूर्णपणे एकटा पडलेला असतो. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या मराठी रंग या चॅनेलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.